असतील ग्राउंड असतील खेळण्यासाठी युवकांना या सगळ्या गोष्टी प्रथम प्राधान्याने केल्या जातील पहिल्या दोन तीन वर्षामध्येच करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्लॅनिंग करू युवक आणि युवतींसाठी एक स्वतंत्र ग्रंथालय उभा करू आणि त्या ग्रंथालयाच्या माध्यमातून एम पी सी ओ पी कशी राहतील आणि अत्याधुनिक कॉम्प्युटर वगैरे ठेवून त्यांना ऑनलाईन मार्गदर्शन कसं मिळेल आणि जास्तीत जास्त अधिकारी वर्ग आपल्या कुरडवाडीतून कसा निर्माण होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू कुरडवाडी शहराच्या आजूबाजूने ओढे गेलेले आणि त्या ओढ्यावर सगळे कमी उंचीचे पूल आहेत पहिल्यांदा ते पूल कसे उंच करता येतील आणि ते ओढे खोलीकरण करून त्यातून पाणी कसं बाहेर काढता येईल आणि गावात कुठल्या झोपडपट्टी किंवा घरांमध्ये पाणी शिरणार नाही हे जी काळजी आमचे सर्व नगरसेवक निवडून आल्यानंतर ना। प्रथम प्राधान्याने पुढच्या पावसाळ्या ज्यात करतील असं मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो अजून शिंदेसाहेबांना बोलायचं आहे वीस मिनटं राहिलेली आहेत मी अधिक वेळ घेत नाही परंतु जाता जाता एक अजून एक गोष्ट सांगेन की आपला कुरडवाडी पंढरपूरची जे जुनं मीटर गेटचं लाईन आहे तिथं मातीचा ढिगारा आहे सगळा ती उंच आहे बरोबर आहे का तर मध्यंतरी मी त्या गोष्टीचा अभ्यास केला नकाशे काढून बघितली सगळी सोलापूर डीआरएम बरोबर बसलो होतो आणि आता हिवाळी अधिवेशन केंद्रातलं चालू होते मी गेले गेल्या रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करणार आहे की तो ढिगारा पूर्ण साफ करा आणि ढिगारा साफ करून त्या ठिकाणी जेवढी रेल्वे लाईन आहे रस्त्याच्या कडेनं पूर्ण रेल्वे लाईनचं ढिगारा काढून तिथं रेल्वेने कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधावं गाळे काढावेत तिथल्या टपरीधारकांना गाळे बांधून द्यावेत आणि कुर्डवाडी शहरातल्या अनेक तरुणांना त्या ठिकाणी म्हणजे जुने टपरीधारक आहेत त्यांचंही पुनर्वासन व्हावं आणि आधीच कुर्डवाडी शहरातील युवकांना त्या ठिकाणी गाळे उपलब्ध करून द्यावेत जेणेकरून बहुजन समाजातली आपली मुलं एक नवीन रोजगार त्या ठिकाणी उभा करतील आणि कुर्डुवाडी शहराच्या विकासामध्ये हातभार लावतील आणि त्याच पद्धतीनं अजून एक मागणी केलेली आहे की कुर्डुवाडीचं रेल्वेचं जास्तीत जास्त या ठिकाणी आवक जावक वाढावी म्हणून आपण कुर्डुवाडीची जी लाईन आलेली आहे सोलापूरवरनं त्याला पंढरपूरला जी लाईन जाते एक कॉड लाईन जर टाकली तर कुरडवाडी पंढरपूर आणि कोल्हापूर या भागामध्ये रेल्वेंची संख्या वाढेल म्हणजे नुसतं कुरडवाडीचा फायदा होणार नाही तर आपल्या मोडणेमचा होईल पंढरपूरचा होईल सांगोल्याचा होईल या दृष्टिकोनातून त्या फॉडलाईनची सुद्धा मागणीचा प्रस्ताव आपण केंद्राकडे केलेला आहे आणि ते झालं तर नक्कीच अजून आवक आणि शेतीमालाचे इथून देशभर पाठवण्याची सोय या माध्यमातून होईल अशा गोष्टींचा पाठपुरावा करतोय त्यामुळे जाता जाता कुर्डवाडी वासियांना विनंती करणार आहे मी की तीनशे कोट रुपये आलेत तुमचे जाईत झाडून घ्यायचे आहेत माघारी मत मात्र बाणाला आणि चोत वाजवणाऱ्या माणसालाच टाकायचे आहेत म्हणजे स्वच्छ चारित्र्याची माणसं येतील यातला एक जण पण रुपया खाणार नाही कॉन्ट्रॅक्ट घेणार नाही ते फक्त विकासच करतील तुमचा आणि तुमच्या मनात ज्या पद्धती कोरडवाडी शहर आहे ते देण्याच्या दृष्टिकोनातून सगळी मंडळी काम करतील एवढंच बोलतो आणि मी आपल्या सर्वांची राजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब आपण मार्गदर्शन करतो कोरडवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या सभेला उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार जयश्रीभैया मोहिते पाटील वसन्नाना शिवसेनेचे लोकसभा संपर्क प्रमुख संजय बाबा कोकाटे जी पाटील रवींद्र पाटील सर्व व्यासपीठावर असलेल्या मान्यवर कारण वेळ पुष्कळ झालेला असल्यामुळे सर्व व्यासपीठावर मान्यवर उपस्थित सर्व बंधू बहिण आहे माझे पत्रकार मित्रांनो पहिल्या प्रथम कुरडवाडीला येतोय महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या होत आहेत पण आज दोन शिंद्यांची आघाडी या ठिकाणी पाहायला मिळते एक शिंदे संघटना आणि एक शशिकांत शिंदेची आणि दोघही आम्ही सातारचे सातारचा माणूस तसा लढणार आहे तसा सोलापूरचा माणूस पण लढणार आहे महाराष्ट्रामध्ये इतक्या निवडणुका चालू आहेत पण सोलापूरच्या निवडणुका रोज ब्रेकिंग दूर आहे सगळ्यांनी लक्ष अगदी ठेवलेलं आहे सगळ्यांनी लक्ष ठेवलेलं आहे की काही लोकांना राजकारणातून संपवायचं कोकाटे साहेब आपण फार सरळ माणसं आहोत काही लोक राजकारणामध्ये फक्त वेळेला उपयोग करून घेतात आणि सोडून देतात आज आपण दोघंही एकत्र येत आलेलो आहोत ही महाराष्ट्राची कराची भविष्यातली नांदी सुद्धा असू शकते <प्राथ> लढणारे मारत कधी शरणाखा घेत नसतात मी नेहमी बघतो अगलूदला तर फार मोठ्या प्रमाणात जयश्रीर मोहिते पाटील विजयसिंह मोहिते पाटील आणि सगळ्या मोहिते पाटीलंच्या पाठीमागं बरं तक्क सरकारच लागलेलं आहे कुडवाडीच्या लोकांचा मी मनापासून आभार मानतो तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला विधानसभेच्या निवडणुकीला इतक्या मोठ्या मताधिक्याने यांना पाठबळ दिलं त्याबद्दल तुमचा खरोखर ऋण व्यक्त करतो थोडे बऱ्याच लोकांना झोपा लागत नाही मला तर इथं आल्यानंतर कळलं कोण कुठल्या पक्षाचा तोच कळत नाही त्या पक्ष ते प्रचाराला पण येत नाही म्हटलं तर तेच बोललो उघड बोलायचं तर शिंदे बोलायचं शिंदेंचं कसं होईल ते एक काळ असा होता की काही लोकांचं मतदारसंघात काही लोकांचं जिल्ह्यामध्ये प्राबल्य होत पण लोकांची नार असली ना की माणसं त्याला डोक्यावर घेऊन नाचत असत मी विजयदा मी आदर एवढ्यासाठी करतो आज काही वाकलूच नाही पण मला अकलला संध्याकाळी ठोकला असतं विरोधकांना माझ्यासारखा एका माथाडी कामगाराच्या मुलाला राजकारणात कोणी उभं केलं तर शरद पवार तर आहेच त्यांच्यामुळे मी इथपर्यंत उभा राहिलो संजयराव मला खरोखर पहिल्या प्रथम निवडणुकीला संधी कोणी द्यायची असेल विधानसभेला तेथे विजयदानाने दिलेली आणि <laughs> <laughs> त्यामुळे मी आमचा कुठं आहे छावाचा एक डायलॉग मला आठवतो हे सोलापूर मी करून दाखव अशीच माझी अपेक्षा आहे ज्यावेळा एखाद नेतृत्व उभं राहत ना हे महाराष्ट्राला नेतृत्व देतो हा सोलापूरचा कोळवाडीचा अभिमान असतो परंतु ज्या वेळा त्या नेतृत्वाला घेरण्याचा प्रयत्न होतो ना त्यावेळेला तो बंड करतो आणि संघर्ष करतो म्हणून आपली ही युती या ठिकाणी आपली झाले ते प्रस्थापित असलेल्या या असलेल्या लोकांच्या विरोधामध्ये झालेले आहे लढाई आहे मग मी बघितले बरेच प्रश्न सांगितले गेले कुडवाडीचे धरम बाजूला पण पाण्याची चांगली शुद्ध पाण्याची योजना पाहिजे वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या मंडळीच्या बाबतीमधला आहे आर पी एफचं ट्रेनिंग सेंटर दुसरीकडे हलवलेलं आहे ट्रामा सेंटरची दुरवस्था आहे अनेक प्रश्न इथं मांडले गेले खरं प्रश्न बोलणार नाही प्रश्न सोडवणारी मांडळी एवढी सक्षम त्यांनी आहे आणि आता यांचे नेते तर आमचे सांगतात म्हणजे आमची भावकी सांगते नगरविकास खाता आमच्याकडे आहे सत्ता फक्त बघून द्या आपोआप तुम्हाला सांगतो इतके पैसे येतील कोणी किती सांगू द्या पण एकनाथ शिंदेने मनात आणलं तर खिशातले पण पैसे देतील निवड दानशूर माणूस <laughs> आणि या सर्व गोष्टीचा विचार करतात ही निवडणूक तेवढी महत्वाची आहेच नागरी सुविधा या महत्वाच्या असतात पण या नागरी सुविधेच्या बरोबरच तरुणांच्या आणि लोकांच्या वेगवेगळ्या प्रश्नाला सुद्धा गती देण्याच्या बाबतीत मला प्रयत्न करणं फार गरजेचं आहे म्हणून या सोलापूरच्या राजकारणावर ज्यावेळा आम्ही बोलतो हो ना संजय राव तुम्ही सुद्धा कष्टातून मोठे झालेले आहात आमचे जयश्गमचे पाटणांना मी बघतो ते लोकसभेला आम्ही दोघंही उभं होतो आमची तर लढाई कशी असते आम्हाला राजांच्या बरोबर लढायला लागलं होतं शेवटच्या क्षणाला ते निवडणूक आयोगाने ला हो उशिरा कळलं पीपाणी रद्द करायची त्याच वेळेला केल्या असतं तर मी पण तुमच्यावर खासदार झालो होतो पण चांगल्या विचाराच्या पाठीमागा राहण्याचा सोलापूरचा इतिहास आहे कुडवाडीचा इतिहास आहे यांची निवडणूक ऐतिहासिक अशी झाली की जयश मोहिते पाटील निवडून आले ते जिद्दीवर आणि ईर्षीवर आलेले आहे शेवटपर्यंत आम्हाला वाटत होतं कुठून उभं राहतात कुठून उभं राहताय पण विजयदा मला माहिती आहे आजही बघा याच्यामध्ये सुद्धा फिरत असतात बाणा लागतो मला सांगा याच्यानंतर सोलापूरला नेतृत्व कोणी इतकतात ते ताकदीने केले का मी आपल्या वितरित आज भाषण करतो जर जयसिंग मोहते पाटील निवडून आले मला फार आनंद झाला इतिहास करण्याची क्षमता तुमची आहे आणि त्यामुळे ते काम करायला पण त्यामुळे आपले हे प्रश्न वगैरे तुम्ही मला सांगितलं आता मला भांडण्याचं काम आहे आपली इथं मॅच फिक्सिंग करून टाकू मला तुम्ही प्रश्न द्यायचे मी सभागृहात मांडायचे आणि तुम्ही वरती सांगायचं यश म्हणून म्हणायचे आणि विधानसभेचा नियम असा म्हणतो काही विधानसभेचा नियम असा म्हणतो की सभागृहात जर एखादं आश्वासन दिलं तर ते पूर्ण करावं लागतं त्यामुळे कोण काही बोलून द्या मी बघितलं कोणाची आघाडी आहे एखादं सगळेजण स्वतंत्र लढतात फक्त आपलीच आघाडी आहे आणि तो कोणी काही बोलून द्या ज्या वेळेला आमच्या नगराध्यक्ष या ठिकाणी सम्रिणीसा लतीत मुलानी आहे आणि आमचे सगळे उमेदवार आहेत तुतारी आणि धनुष्य मानावर मी प्रामाणिकपणाने सांगतो एकदा बदल करून बघायचा असतो तुम्ही निर्णय द्या आणि जी आश्वासनं दिली आहेत ना ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची असेल दिल्ली प्रश्न ते मांडतीलच पण गल्लीतले प्रश्न मांडायची जबाबदारी माझी निवडणूक झाली नगराध्यक्षाने आपले सगळे उमेदवार निवडून आले प्रश्न मला दिला आता चालू आहे डिसेंबरला अधिवेशन आहे आणि दिसे आता होत का आणि मला माहीत नाही परत आचारसंहिता लागते काय लागतं काल परवे आमचे सगळे उमेदवार गॅसवर होते सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय लागेल म्हणजे एवढं सगळं करायचं आणि अचानक सुप्रीम कोर्टाने निवडणूक रद्द केली तर काय सांगावं पण पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जिथं आहेत तिथं निवडणूक पूर्णपणाने होते पण मी तुम्हाला सांगतो तुम्ही शब्द दिलाय खासदार साहेब आणि <biscuitứng> मी एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला शब्द देतो या अधिवेशनामध्ये तुमचे विषय मांडायची जबाबदारी माझी असेल आणि निर्णय घेऊन द्यायची जबाबदारी संजय रावची असेल मी विषय मांडला ते तुम्हाला कळवणार आणि तुम्ही लगेच आपल्या साहेबांना सांगायचं की आपल्या भावकीने प्रश्न मांडलेला आहे तो तुम्ही होय म्हणून फक्त म्हणा आपो पैसे तुमच्याकडे त्यामुळे कोणाच्या तिजोरीच्या चाव कुठं असल्या तरी आम्ही दोघांनी ठरवलं की चाव्या करडवाडी अंदाज आणण्याची जबाबदारी आमची असेल विकास कामं असतात शहरीकरण होतं शहरीकरण आल्यानंतर त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे विकास करण्याच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे अनेक प्रश्न आहे आणि आम्ही खरं करायला माणसं जेव्हा शहरामध्ये राहिला येतात हो तेव्हा त्यांना आपल्या असलेल्या शहरीकरणातून विकासाची फार मोठ्या प्रमाणात अपेक्षा असते आणि ही विकासाची पूर्तता करण्याची जबाबदारी म्हणून शब्द जो दिला जातो तो शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या उमेदवारांची असणार आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये अनेक जण या ठिकाणी आपल्याला आश्वासन देऊन गेले दे असते म्हणजे मी मगाशी सांगितलं राजकारणामध्ये एक स्वतःची असलेली ओळख एक स्वाभिमान स्वतःचं कर्तृत्व ही ज्या वेळा संधी मिळते त्यावेळेस राजकारणामध्ये वजन प्राप्त होत असत आणि ज्या वेळा आपल्याला वाटतं की आपण स्वतःच्या कर्तृत्वावर या नगरीचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम आहोत लोकांचा त्याला विश्वास आणि विचार जर पटला आणि लोक आपल्या पाठीमागं उभं राहिले तरच इतिहास होत असतो आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे अध्यक्ष झाल्यानंतर मला वाटतं पहिलीच भेट माझी इथं आहे सभेला म्हणजे फार जबाबदारी आहे आमच्या खासदार साहेबांनी आणि आमच्या शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी आणि आमच्या उमेदवारांनी दिलेला शब्दा जे माझ्या सगळ्या लोकांना मी विनंती करेन ती आचरणात आणण्याची जबाबदारी अध्यक्ष म्हणून माझी असेल हा शब्द देण्यासाठी मुद्दा मी इथे आलेलो आहे पोलिसांची गाडी आलेली दिसते दहा वाजता आहेत हां तेव्हा ती मागे गेली वाटतं पण लाडक्या बहिणी समोर आहे बहिणी काय करू शकतात हे आम्ही महाराष्ट्रात पण बघितलं आणि बिहारमध्ये पण बघितलेलं आहे आता सगळ्या बहिणींनी एकत्र ठरवायचं कोड कोल्ड कोल्डवर्डेमध्ये फक्त तुतारे आणि धनुष्यमानच चालवायचा हा निर्णय घेतला तर शंभर टक्के या ठिकाणी आमचे सगळे उमेदवार विजय होतील एवढा मला विश्वास आहे नेतृत्व जपाव आणि चांगले कार्यकर्ते जर काम करायला मिळतात ना हल्ली काही लोकांकडे इतका पैसा आणि सत्ता आलेली आहे त्यामुळे सामान्य कार्यकर्ते जे उमेदवार म्हणून आहेत त्यांना संधी मिळत नाही आणि ती संधी देण्याचा प्रयत्न आमच्या लोकांनी केलेला आहे तेवढी संधी देण्याचा प्रयत्न शंभर टक्के कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मनापासून आपल्याला ग्वाही देतो मी शब्दाचा पक्का आहे उद्या यांनी मला पत्र दिलं की या आठ डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये कोडवाढीचा प्रश्न शशिकांत शिंदेने मांडला हाच आमचा वचन आणि हाच आमचा शब्द आहे जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब